गेलतो बघा मोहोतला, मॅडमची दाढ दुखत होती, दाढ काढाय गेलो होतो. तर काय आज मुहूर्त एकदम चांगला, शनिवारचं दवाखाना बंद. तिथं खांडेकर एक न काय ग गावडे का काय गाडवे मॅडम, असं दोन दाताचा दवाखाना इथं, पण दोन्ही पण बंद होतं, त्यामुळे दाढ काय काढली नाही. हाय असं माघारी आलं.
दुखायला लागली आणि लका लका हालायला लागली.
लका लका हलायला लागली अशी.
ह्यांना वाटते मजा, पण ज्याचं दुखतं त्यालाच कळतं. ह्यांना काय
त्याचं दुखायला लागलं म्हणून उन्हात तानाच घेऊन गेलो, तेच काय नाही तिला, फक्त ज्याचं दुखतंय त्याचंच कळतंय होय. हा सकाळपासून माझ्या लावली काय तो माझे नेलं म्हणून काय झालं म्हणजे तिकडे नेलं नाही म्हणून सकाळपासून भांडतीय, दात दुखतोय ती दाढ दुखते म्हणून झोपली, उठवून बळबळ नेली.
मग काय नेलं मग काय नेलं मग काय झालं? हा
चल म्हणलं ती दाढच काढून टाकूया किड नको म्हणून. तिथं गेलो तर दवाखाना बंद. कामाच्याने मला आणलंय, दवाखाना बंद आहे तर बिना कामाला हेलपाडा केला, गोळी खाऊन घरी झोपली असती, बरं झालं असतं. आता दवाखाना काय माझ्या हातात होतं का? त्यांचा काही नंबर फिंबर होता फोन करून जायला?
झालं.
झालं का माझी?
मग तुम्ही काय समजताय काय स्वतःला?
मी नाही काय समजत. तुझं सकाळपासून काय चालू आहे कळतं का तुला? काय मी काय केलं काय ती बोट बोट तसलं धावून हं
तुमचं काय चालू आहे? तुम्हाला मी सकाळी काय म्हणलं होतं? जिथे तिथं सोडून द्या म्हणलं होतं ना, बोट दाखवू नको राहून द्या म्हणलं होतं ना, नेऊ नका म्हणलं होतं ना, बोलून दाखवायचंय तर. हा
काय नाही, मौदात गेलो तर मौदात नाही. हा दवाखाना बंद आहे तर बिना कामाच घेऊन आला.
बोलून दाखवायचं होतं तर नेलं कशाला मला एवढं सांगा तुम्ही.
बोलून दाखवायचं नेलं कशा बिना कामाचं कुठं नाही.
हा
तीनदा सारखं उठलं की तिकडं नेलं नाही आणि मी जायचं म्हणलं सारखं ते चालू होतंय. हा आता दाढ दुखते, पाका डोकं दुखायला लागलं, एवढंच होती म्हणून ती उठवून नेलं.
तुम
चल बाया म्हटलं डॉक्टर असल्यावर ती दाढच काढू, कारण मागल्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं दाढ लई किडली, एक तर तुम्ही त्यात सिमेंट भरून घ्या नाहीतर दाढ काढा.
ह्यांनी भरलं, ह्यांनी सिमेंट भरलं भरलं ह्यांनी सिमेंट पाक किडून त्याचं पाक ती एक एक साईडची पडून गेली.
हम्म. हम्म.
भरलं सिमेंट ह्यांनी.
त्यात सिमेंटच बसेना हो, म्हणून म्हणलं राहू दे जरा दाढ हल्ली का नाही काढून टाकू. मग आता पूर्ण दाढ तिची जरा जास्तच मुळे सैल झाली, त्या हलायला लागली. मग म्हणलं आता ठेवण्यात काय अर्थ नाही, खाय काय येत नाही म्हणलं काढून टाकूया.
रातच्यानं नुसता भात खाते, रात्री एवढा भात खाल्ला, आज सकाळ धरून कासं खाल्लं नाही बा. आता चार साडेचार वाजत आले ते. ह्यांनी नुसतं असं टोचून बोलते, सारखं टोचून बोलते. आणि हे तुम्हाला अजून पण सांगते, तुमच्या असल्या वागण्यानं असल्या बोलण्यानंच आपल्यात भांडणं लागते, एवढं ध्यान ठेवा.
हम्म. आता काय कसलं वागावं अजून तुझ्या संग?
हा, तुम्ही असं जर टोचून जे बोलता का ना एखादा शब्द, ह्याच्यावरूनच आपल्यात भांडणं लागते, दुसरं काय असतं कारण नाही.
हां, आता भांडणं लागायचं कारण काय आहे? आई बापाकडे नेलं नाही, सकाळी फुगली, स्वयंपाक केला नाही.
मग साहजिक काय फुगली म्हणताय, फुगायचं पण नाही का?
हां, लेकरांना देखील हिनं काही चार भाकरी चार चपात्या करून ठेवली नाही ते.
तुम्हाला माहित होतं का त्यांना काय केलेलं नाही?
काय आलो तर मी म्हणले काहीच केलं नाही, खायलाच काय नाही पप्पा. मग जाऊन त्यांना बिस्किटचं पुडं आणलं दिलं.
हे असल्या खरा
खरं बोलले किराळा लागतं ना, इच्छा कशाला पाहिजे आणि इच्छेची काय गरज आहे?
भांडणं चालू केली ती कशा पाय तिकडे जायचंय म्हणून भांडणं चालू केली ती काय?
कुठं जायचं?
हम्म त्याला जायचं म्हणून भांडणं चालू केली ती.
नाही नाही त्याच्याबद्दल नाही, तुझं काय चाललंय हीच काय कळना.
मग काय चाललंय?
मग आता चांगल्यानं महोदयाला दवाखान्यात नेलं तर म्हणते दवाखाना बंद आहे आणि बिना कामाचं आणलं. हां, देवा देवा करत घरी बसले. मला सपान पडलं होतं दवाखाना बंद आहे म्हणून.
मी मी जाताना काय म्हणतो ती नको म्हणतो ती ना मला निहलं न्या, मग असलं बोलून दाखवायची काय गरज आहे? आ मग काय करता तुम्ही?
मी बोलून दाखवत नाही, तू बोलती ते सांगतोय.
तुम्ही कुठलीही गोष्ट केली की तुम्ही लगेच बोलून दाखवता, मी हे केलं, मी हे आणलं.
दादा त्याला पाणी भरू लागा ते खाली पाणी चाललंय.
कशा पाय असं प्रत्येक बारीच्यानं असं असतंय तुमचं?
माझं काय नाही, मी हाही नियमानं चालतोय.
काय नियमानं चालताय तुम्ही?
नियमाला मी बाया बंद करत नाही.
नियमानं
भांडणाची हौशी लाजलंय. सकाळी बसली फुगून
कसला भांडायची
तुला
कशाची?
मग काय
तुम्हाला मी काय म्हणलं होतं, हेच असलं तर न्या,
काय नाही.
हो तिकडे जायचंय म्हणलं होतं ना तुम्हाला, नुसतं जा म्हणते तर नुसतं जा म्हणते तर, पण मी गेली की मग परत तिकडं फोन केला तर फोन उचलायचं नाही, फोनवर बो बोला म्हणलं बोलत नाही तर फुगणार.
हां, आज पैसे भेटलं नाही तर उद्या जाऊ म्हणलं होतं.
परत तिकडं आले की दोन तीन चार दिवस आठ दिवस म्हणलं तरी बोलत नाही तर, आणि नुसतं जा नुसतं जा फुगते तर हे नाही आणि दुसऱ्याला सांगते तर ही फुगती म्हणून शिना चांगला आहे ना न्या.
हम्म. जा
आ जा कुठं जा
आहे बापाकडे ग.
तुम्ही आता असलं गोड बोलू नका बा.
तुझा भाव आजारी आहे ना, तू चार दिवस जा सुका ना.
नाही आता तुम्ही गोड बोल इथं हे काय लागा
ठीक आहे, तेव्हा हे गेलं मी चित्र विकणार आहे सगळे.
एक टायमाला सुद्धा म्हैस धार देत नाही आणला, एक टायमाला सुद्धा देती कसं तर लेकरा बाळाला घरात रती बाई तर दोन तीन जाग्याला, परत ती पण म्हणते की नाही तसं चार पैसे येते तर ती पण नाही. बाबा या आला बघा हाताय घेऊन. हा हे अशी लेकरं कामं करते ती. हा आणि हे ऐक नुसतं जा जावा म्हणायला येत आहे. मनापासनं नाही, मनापासनं नाही, सगळं वर्ण वर्ण चालू आहे ह्यांचं.
मग जा की.
आ
कांटळे बसले एवढं ओरडू नको, वरडाय नाही सांगितलं.
कानठळ्या बसल्या. न्यायचं तर माहित आहे का कवा? सती सहा महिन्यात नाही एकदा तर न्यावं अवघी.
कुठं न्यायचं
जाऊन शिनाचा झाला असेल सात आठ नऊ महिने.
सासरवाडीला काय?
आ
आ तू मागल्या चार पाच महिन्यात इकलीच जाऊन आली आहे बापा, सात आठ महिने कशाला झालं?
चार पाच नाही महिना झालं, महिना दीड महिना झाला असेल.
हा आणि मग ती नऊ महिने झालं.
आपण दोघं म्हणलंय मी.
माझं काय गरज आहे तिथे यायची? तू इकली जाऊन आली ना तुझ्या मम्मी पप्पा यांना बस झाली होय.
मेन म्हणजे ह्यांना तिकडं जायचं नाही आणि मला पण जाऊ द्यायचं नाही, कारण की त्यांना माहित आहे मी नाही गेलो की ही पण जात नाही. एकटी तर काही आता शक्य नाही जाणार जायचं, त्यामुळे ह्यांनी असं चालवलं. सगळी नाटकं कामापाय चालू आहे ती कामापाय का तर कामं जिथल्या तिथं राहते ती घरची. गुरं झाले, वैरणी झाल्या, धारा झाल्या, शान झालं, पाणी झालं, सगळं मी एकटीनं करायचं आहे.
काय काय नाही.
ह्यांनी नुसतं मला हुकूम द्यायचं तर ही कर, ही झालं पाहिजे आहे.
हम्म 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 अजून काय काय
हाय तीच आहे.
जा वैरण आमच्या पुराला वैरण.
पण मी नाही आणत, माझी कंबर लागली फुकाय.
काय नुसतं हे असं पोकाळ बोलणं चालू आहे.
सकाळी वैरण कुणी आणली? मी पोराने नाही आणली, मी आणली वैरण सकाळी.
पोरांनी आणली दादू, कोणी वैरण आणली रे सकाळी?
दादा सकाळी वैरण कुणी आणली? आणि मी काय आणलं?
आहे पोरांनी वैरण आणली आणि काय म्हणते?
हा मी वैरण आणली ना, मी पण बापासारखंच आहे रे. बा बापासारखीच आहे ती.
मी दूध वाढाय गेल्यावर पोरांना वैरण आणाय पाठवली ना, आणि ही
ह्यांची पोरं आहे ती ना.
निमित्त आणली, निमी आणली.
म्हणते
ऐका, कुणी आणली वैरण?
निमित्त आणली मी त्यानं.
ऐका, एक तुमच्यासारखं असतं, एक तर माझ्यासारखं आहे. सांगतंय खरं बोलतंय,
मी सकाळी बघितलंय,
नाही ती तुझ्यासारखंच आहे, ती
खरं बोलतंय.
मी बघितलंय सकाळी.
तुझ्यासारखंच आहे. काय बघितलं?
येणार आणि मी आणली, मी निमी
निमी निमी म्हणजे किती आणावं लागते ते तीन पेंढ्या.
येणं एवढी आणली आणि त्यानं एवढी आणली.
काय थांबू वाटेना, मेन राव वाटेना, कुठं निघून जा वाटायला लागले, एवढं टेन्शन दे.
अरे पाणी इकडं पाक बॅरल मध्ये यायला लागले, कुठं सोडले?
पाणी सोडून दिलं रिकामं.
बॅरल तर भरा की.